Satish Bhangare स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण ऊसाकडं चक्करला आलोच नव्हतो, कारण की पाऊस भरपूर चालू होता आणि आत्ता आपल्या ऊसामध्ये तण भरपूर प्रमाणात तण उतरलेलं आहे, जसं की काँग्रेस आहे आणि वेल आहेत. तर त्यासाठी आज आपण आता तुम्हाला सांगतो मित्रांनो की हे कोणतं ब्रँड प्रमोशन नाही आहे किंवा या ब्रँडचे प्रमोशन करायला मला काही कुठले पैसे भेटलेले नाही आहेत. आपण आज सिंडिका जे औषध आहे नवीन आलेलं आहे मार्केटला, ते घेतलेलं आहे. या सिंडिकामध्ये two four D sodium forty eight percent, metribuzin thirty two percent आणि क्लोरोम्युरॉन इथिल एटी फाय पर्सेंट असे तीन घटक आहेत. तर आपण आता हे औषध आपल्या ऊसाला मारून घेऊया आणि याचा रिझल्ट मी तुम्हाला लवकरच नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून घेईल. मित्रांनो, हे जे सिंडिका आहे हे आपण अर्धा किलो घे अर्धा किलो घेतलेला आहे. याच्यात आपण पाच पंप बनवणार आहोत. त्यासाठी आपण काय केलं होतं, ही पाण्याची बॉटल आहे, बॉटल कट केली होती आणि या बॉटलनी आपण पाच भरून, या पाच मग्गे भरून आपण एका बादलीत घेतलं होतं. आणि आता आपण त्यामध्ये हे सिंडिका जे औषध आहे ते टाकून घेऊया. हे बघा, हे असे ग्रॅन्युअल्स आहेत त्याचे, साखरीसारखे छोटे छोटे ग्रॅन्युअल्स आहेत. याला आपल्याला चांगलं पाण्यात मिसळून घ्यावं लागेल. आता आपण हे सगळं मिसळून घेऊया. तुम्ही आता बघू शकताय की आपण आपल्या ऊसाच्या शेतात दोन तीन दिवसापूर्वी सिंडिका म्हणून जे नवीन औषध आलेलं आहे ते फवारलेलं होतं. त्याचा रिझल्ट असा आला आहे की हे बघा, हे माझ्यासमोर काँग्रेसचं झाड आहे, हे पूर्णपणे जळाले, म्हणजे जवळपास तण बऱ्यापैकी जळत आहे. ज्या दिवशी आपण औषध मारलं होतं ऊसाला त्या दिवशी थोडासा ओलावा होता आणि औषध मारून झाल्यानंतर दोन तीन दिवसांनी आपण त्याला थोडंसं पाणी भरलेलं आहे. तुम्ही बघू शकता की रिझल्ट चांगला आलेला आहे. जवळपास सगळे आता हे बघा, हे काँग्रेस जा झालेलं होतं, काँग्रेस बऱ्यापैकी काँग्रेस होतं ऊसामध्ये, काँग्रेस पूर्णपणे मेलेला आहे, पूर्णपणे तण नाहीसं झालेलं आहे. नो तुम्ही आता बघू शकता की आपण हा ऊस लागवड केलेली होती. तुम्ही याच्या आपल्या ज्या मागच्या व्हिडिओ आहेत त्यामध्ये तुम्ही तर बघितलेलंच असेल की आपण ऊस कशी लागवड केली होती, त्याला कोणते कोणते खतं टाकले होते. तर मित्रांनो, हे बघा, तुम्ही बघू शकता की एका ऊसाला कमीत कमी चार ते पाच कोंब नवीन फुटलेले आहेत आणि सगळे कोंब एकदम असे जाड जाड कोंब नवीन उगवलेले आहेत. तर आता आपण याला लवकरच, आता तुम्ही बघू शकता की पाणी भरलेलं आहे, याला आता आपण थोडंसं वाळल्यावरती याला परत एक खताचा डोस देणार आहे आणि नंतर ही पूर्ण जे आपण दिसतंय ते सरी फोडून घेणार आहे. ऊसाला बऱ्यापैकी आपण भर लावून घेणार आहोत. तुम्ही ऊसाची कोंबांची साईज बघू शकता. हे बघा, हे इकडं आपण तुम्ही ऊस बघा, मस्त डायरेक्ट आता एकदम जबरदस्त झालेले आहे. कोंब कोंबांचा फुटवा बघा, कोंबांची साईज बघा कशी झालेली आहे ऊसाची. ते पानाची पण तुम्ही साईज बघू शकता, अगदी चार बोटा एवढे पानं आत्ताच झालेले आहेत त्याचे. आता आपण याला लवकरच खत टाकून याची सरी फोडून घेणार आहोत.